मी बालाजी ढगे, परळी. प्रभाग 16 मधून आपण अपक्ष उमेदवार फॉर्म भर
प्रभागातला असल्यामुळे हे प्रभाग क्रमांक 16मध्ये मी फॉर्म भरलेला आहे, कारण की या जनतेचं माझ्या मागं पूर्ण पाठिंबा आहे, साथ आहे. ही जनता मला विसरणार नाही. मी केलेल्या कामाची पावती देणार आणि सगळ्या जनतेतून रोष आला, तुम्हाला पक्षाचं तिकीट भेटलं नाही म्हणून तुम्ही अपक्ष फॉर्म राहू द्या, आम्ही तुमच्या पाठीमागं आहेत, म्हणून मी अपक्ष फॉर्म माघार घेतला नाही, काही नाही. मी काय ते जनतेसाठीच आहे आणि जनतेसाठी करणार आहे सगळं.
नागरिक
केलेलं आहे आणि जे केलेलं काम मी कधी सांगत नाही. हा 2018मध्ये दुष्काळ पडला होता, पाण्याची टंचाई होती, त्यावेळेस पण मी मागं हटलो नाही, सगळ्या जनतेला पाणी दिलं. हेची जनताच मला आलं की भेटते, आम्ही काही विसरणार नाही, ते काय असं काही नाही. पण मी काही त्यांना सांगत नाही की मी तुम्हाला पाणी दिलं म्हणून मला मत द्या. त्यावेळेस काही इलेक्शन नव्हतं, काही नव्हतं, अडचण होती म्हणून एक मी ते एक माणुसकीच्या नात्यानं सगळं केलेलं होतं.
मदत करतो, कशा प्रकारे त्यांना मदत करतो बागवाले कुटुंब जनतेला?
चुलते राजेभाऊ दादा बागवाले हे 2 टर्म नगरसेवक होते. त्याच्यानंतर वैजवांना बागवाले ते पण 2 टर्म नगरसेवक होते. त्यांचा वसा हाती घेऊन मी काय ते जनतेची सगळी जी सेवा आहे ते करणार आहे. त्यांचे जे जसे करीत होते त्याच पद्धतीनं मी काय असं हे करणार नाही. बागवाल्याचं जे नाव आहे ते नावाला कधी तडा जाऊ देणार नाही. बागवाल्याचं नाव असंच पुढे चालत राहावं हेच माझ्या मनी हे आहे. रस्ते, नाल्या हे सगळं सोयीसुविधा सगळं करीन मी.